jayshivray. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ram mandir संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. राम मंदिराची रचना कशी झालेली आहे, कोणते दगड तिथे बांधकामासाठी वापरण्यात आलेले आहे, मंदिराचा खर्च किती झाला, कोणत्या कंपनीने ram mandir बांधले, अशा सर्व महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. 500हून अधिक वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आता अखेर आपल्या श्रीरामांचे ayodhyaत ram mandir बनवले जात आहे. कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर ram mandir अखेर पूर्णत्वास येत आहे. ना भूतो ना भविष्य असे नागरी शैलीतील ram mandir पुढील 800 ते 1000 वर्षापर्यंत टिकणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्या प्रकारे ram mandir बांधले जात आहे. कोणार्क मंदिराप्रमाणे राम मंदिराची रचना असणार आहे. कोणत्याही स्वरूपाचं स्टील अथवा सिमेंट मंदिराच्या बांधकामात वापरले गेले नाही. राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे ठीक दुपारी 12 वाजता प्रभू श्री रामांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेलेले आहे. या प्रकारचे तंत्रज्ञान महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात आपल्याला पाहायला मिळते. ram mandir हे नागरी शैलीतील बांधले गेलेले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी 380 फूट व रुंदी 250 फूट आहे आणि उंची 161 फूट आहे. मंदिर 3 मजली आहे. प्रत्येक मजला 20 फुटांचा आहे. मंदिरात 392 खांब आणि 44 दरवाजे आहेत. भूदल गर्भगृहात प्रभू श्री रामांची बालमूर्ती स्थित आहे. प्रथम तर सभागृह श्रीराम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण 5 मंडप आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवी देवतांचे तसेच देवांगनाच्या मूर्ती आहेत. मंदिरात 32 पायऱ्या चढून 16.5 फूट उंच पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. दिव्यांगन तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प तसेच लिफ्टची देखील व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या चहूबाजूस आयताकृती प्रकार आहे. त्याची लांबी 732 मीटर आणि रुंदी 4.25 मीटर आहे. प्रकारच्या चारही कोपऱ्यात 4 मंदिरे आहेत. त्यामध्ये भगवान सूर्य, भगवान शंकर, गणपती, देवी भागवती तसेच दक्षिण बाजूस प्रभू श्री हनुमान आणि उत्तरेस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. राम मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. ram mandir परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषदराज गृह, माता शबरी आणि देवी अहिल्या माता यांची मंदिरे प्रस्थापित आहेत. पुढील काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण होईल. सोबतच मंदिराच्या नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टिला येथील शिव मंदिराचा जीर्णोद्धार तसेच रामभक्त श्री जटायू यांची स्थापना देखील तिथे करण्यात येणार आहे. श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती शिळाग्रम या पवित्र दगडांपासून बनविण्यात येणार आहे. राम मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील लाल आणि पांढरा दगड वापरला गेलेला आहे. हा दगड हजारो वर्षे टिकू शकतो, त्यामुळे या दगडाची निवड करण्यात आलेली आहे. राम मंदिराचा खर्च 1800 कोटीपेक्षा अधिक आहे. मंदिर परिसराच्या विकासासाठी अजून खर्च होणार आहे. राम मंदिराचे बांधकाम हे टाटा समूह आणि आघाडीची बांधकाम कंपनी L&Tद्वारे करण्यात आलेली आहे. 24 जानेवारी 2024 पासून राम मंदिर जनतेसाठी खुले होणार आहे. मित्रांनो, राम मंदिर आपल्याला या जन्मी पाहायला मिळाले याचा आपल्याला गर्व वाटला पाहिजे, कारण या राम मंदिरासाठी अनेक थोर व्यक्तींचे कठोर परिश्रम आपल्याला लाभलेले आहेत. त्यामुळेच आपल्याला हे ram mandir पाहायला मिळते. 22 जानेवारी 2024ला रामांची ayodhyaत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळेच 22 जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. मोठा अपूर्व असा सोहळा तिथे होणार आहे, ज्याने सर्व राम भक्तांचे डोळे टिपून निघणार आहेत. जय श्रीराम, जय शिवराय.